कल्पना आहे की मी संत वाङ्मयाचा उपासक आहे. संतांची भाषा अतिशय सहज असते, सोपी असते आणि म्हणून आज मीही या संबंधानं थोडंसं साधं सरळ बोलणं अपेक्षित आहे हेही मला कळतं. परंतु याच बरोबरीनं मी साहित्य मंडळाच्या व्यासपीठावर आहे हे ओळखून मला ज्या शब्दांची योजना करणं आत्ता उचित वाटतं आहे त्या शब्दांची योजना करत माझं बोलणं मी पुढे नेतो आहे. जर ते कठीण वाटत असेल तर त्याचा दोष सर्वस्वी मराठी साहित्य मंडळाला लागावा, वक्त्याला लागू नये. मी मुद्दाम सुरुवातीला असं बोललो की हितेन सहितम साहित्यम ही साहित्याची व्याख्या मला प्रशस्त वाटते. त्याचं कारण दुसऱ्या एका अंगानं मला जाणवतं, ते मी आपल्याला सांगतो. संस्कृत साहित्यामध्ये काव्यप्रकाश नावाचा मम्मटांनी केलेला ग्रंथ आहे. मम्मटांचा काव्यप्रकाश म्हणजे सगळ्या साहित्यशास्त्राचा कोश मानावा अशी त्याची प्रसिद्धी आहे. मम्मटांनी या काव्यप्रकाशामध्ये <clears throat> काव्याची काही प्रयोजनं सांगितली आहेत आणि ती प्रयोजनं सहा आहेत. कोणत्याही काव्याची साहित्याची निर्मिती ज्या प्रयोजनांनी होते त्या प्रयोजनाचं संकलन मम्मटांनी आपल्या एका या काव्यप्रकाशाच्या एका श्लोकामध्ये केले, कारिका म्हणा त्यामध्ये केलेलं आहे. का साहित्य निर्माण होतं? साहित्य निर्मितीच्या मागे ते साहित्य निर्माण करणाऱ्या माणसाची प्रतिभा असते, याच्याबद्दल कोणतंही दुमत नाहीये. आणि त्या प्रतिभेचा विचार केला तर साहित्यशास्त्रामध्ये ही प्रतिभा दोन पद्धतीनं प्रकट झाली आहे. एक सहज प्रतिभा आहे आणि दुसरी उत्पाद्य प्रतिभा आहे. अशा दोन प्रतिभा साहित्यशास्त्रामध्ये चर्चिल्या जातात. साहित्याचा खूप अंगानं विचार करणं शक्य आहे, पण माझ्या वेळेची मर्यादा आणि तुमची सहनशीलता या दोन्ही गोष्टींना एकत्रित करत मी थोडासा माझ्या विचाराचा संकोच करणार आहे.
सहज प्रतिभा ही केवळ आणि केवळ भगवंताची कृपा असते. कुठलंही अक्षर न शिकलेले, कुठल्याही विद्यापीठामध्ये कोणतीही विद्यावाचस्पती किंवा ज्याला शुद्ध मराठीमध्ये पीएच डी असं म्हणतात, अशा कोणत्याही पीएच डीच्या नादाला न लागलेले, शाळेमध्ये शिक्षण न झालेलं असल्यामुळे कोणत्याही वाङ्मयाचा तथाकथित संस्कार नसलेले असे कितीतरी साहित्यिक आज मराठी भाषेचं वैभव, अर्थात कानडी भाषेचं वैभव सुद्धा तेवढ्याच आनंदानं मिरवतात आणि ते वैभव त्यांनी एका शिखरापर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. मी आपल्याला अशी काही नावं सांगेन. मी सुरुवातीलाच बोललोय की कानडी साहित्याचा मला इतका अनुभव नाही आहे किंवा इतका अभ्यास, इतका म्हणजे अभ्यासच नाही आहे. इतका म्हणण्यामध्ये वक्त्याने आपलं अज्ञान लपवण्याचं एक कौशल्य असतं. माझा इतका अभ्यास नाही आहे म्हणजे नसतो काहीच, फक्त आपल्याला काहीच कळत नाही हे कळू नये याच्याकरता म्हणून माझा इतका अभ्यास नाही असं म्हणण्याची एक पद्धत आहे आणि त्याच पद्धतीचा आश्रय घेत मी असं म्हणतो की कानडी साहित्याचा मला अभ्यास नाही आहे, परंतु अशी काही नामं आहेत, नावं आहेत मराठी भाषेमध्ये आपल्याला ज्ञात असेल. बहिणाबाई चौधरी म्हणून अलीकडच्या काळामध्ये कवयित्री होऊन गेले. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, अशा पद्धतीचं वाङ्मय त्यांनी निर्माण केलं आणि हे वाङ्मय अजरामर झालं. इतकं अजरामर झालं, मी गंमत म्हणून आपल्याला सांगतो, इतकं अजरामर झालं की या बहिणाबाई आणि तुकोबारायांच्या शिष्य असणाऱ्या बहिणाबाई एकच आहेत असा गैरसमजही महाराष्ट्रामध्ये चांगल्या चांगल्या लोकांच्या मनामध्ये घर करून बसलाय. इतकं ते वाङ्मय शुद्ध आणि स्वच्छ आहे. या बहिणाबाई कोणत्याही शाळेमध्ये गेल्या नाहीत. दळायला बसल्या, जात्यावर दळायला बसल्यानंतर बाईच्या तोंडातून सहज ओवी बाहेर पडते असं म्हणतात. घरकाम करता करता तिला आपल्या केलेल्या कष्टाचं विस्मरण व्हावं असं वाङ्मय तिच्या मुखातून सहज बाहेर पडतं. अहो, वाङ्मय या शब्दामध्ये वाक आहेच आहे, वाणी आहेच आहे मुळात. त्यामुळे वाणीतून बाहेर पडणारं जे आहे तेच वाङ्मय आहे. खरं जर म्हटलं तर वाङ्मय हा शब्द लिखित वाङ्मयाला लावला जातो, पण वाङ्मय याच्यामध्ये जी वाक हा जो शब्द आहे तो आपल्या मुखातून उत्स्फूर्तपणानं बाहेर पडलेल्या अशाच रचनांच्या संबंधानं लावण्याचा पूर्वी प्रघात होता. आता लिखित लेखाला सुद्धा वाङ्मय म्हणायची पद्धत आहे. माझी इतकी पुस्तकं छापलेली आहेत, माझं इतकं इतकं अमुक अमुक इतके लेख छापलेले आहेत, माझे मी आतापर्यंत इतक्या वाङ्मयाची निर्मिती केलेली आहे असं म्हणण्याचा प्रघात आहे आता. परंतु ही सहज प्रतिभा झाली.
या सहज प्रतिमध्ये मराठीतलं दुसरं नाव आपल्याला सांगायचं झालं तर ग दी माडगुळकर. गीत रामायण आपण ऐकून आहात. गीत रामायणच काय, त्यांच्या अनेक कविता अशा आहेत. म्हणजे मला काय वाटतं, मी थोडा विषयांतर होईल आणि कदाचित मी थोडा अधिक वेळही घेईन, त्याबद्दल मला क्षमा कराल आपण. पण मला कधी कधी असं वाटतं की सहज प्रतिभा म्हणजे काय असते, याची व्याख्या काय करायची. हे दोन कविता आपल्या समोर ठेवल्या आहेत. याच्यातली ही कविता सहज प्रतिभेतून अभिव्यक्त झालेली आहे आणि ही उत्पाद्य प्रतिभेतून अभिव्यक्त झालेली आहे. हे कसं ओळखायचं बा, याला काय निकष लावायचे? असं जर ठरवायचंच झालं तर माझ्या मर्यादित बुद्धीने मला बऱ्याच वेळेला असं वाटतं की कविता करणाऱ्यांना जी कविता वाचल्यानंतर ही कविता मला का सुचली नाही याचं दुःख वाटावं, ती सहज प्रतिभेतून प्रकट झालेली कविता असते. पण माझ्या दृष्टीने मी मर्यादित बुद्धीनं बोलतो. एखादं वाक्य असतं, महाराजांच्या मुखातून समजा त्यांच्या वक्तव्यातून ते बाहेर पडतं, मनात घर करून राहतं. बोलणारे महाराज आहेत, मी शेजारी बसून ऐकतोय आणि ते वाक्य इतकं सुंदर असतं, इतकं रसपरिपोषक असतं की ते वाक्य ऐकल्यानंतर आपण सर्वांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्या वाक्याचं वैचारिक आणि रचनात्मक वजन या दोन्ही गोष्टी बघून शेजारी बसलेल्या त्यांच्या आधी बोलणाऱ्या माझ्यासारख्या वक्त्याला असं वाटून जातं, अरे हे वाक्य मला का नाही सुचलं, इतक्या टाळ्या मला मिळाल्या असत्या. असं ज्या कवितेच्या बाबतीत वाटतं ती कविता सहज प्रतिभा, ती कविता सहज प्रतिभा. आणि मग उत्पाद्य प्रतिभा म्हणजे काय, की ज्या कवितेच्या रचनेवर अनेक काव्यांचा प्रभाव असतो. अर्थात त्या काव्यांचा अभ्यास त्या कवीनं केलेला असतो, त्याच्या अभ्यासाला आपल्याला नाकारता येणार नाही. त्याने खूप संशोधन केलेलं असतं, खूप अभ्यास केलेला असतो आणि तो अनेक काव्यांचा अभ्यास करत असताना त्या अभ्यासाचा त्याच्या अंतःकरणावर जो प्रभाव पडतो, त्या प्रभावातून जेव्हा एखादं काव्य निर्माण होतं तेव्हा ते काव्य हे उत्पाद्य प्रतिभेतून निर्माण झालं असं म्हटलं जातं, कारण ते उत्पन्न करून झालेलं आहे आणि हे सहजतेनं झालेलं आहे. मी बोलत होतो आपल्याला मम्मटांच्या काव्य प्रकाशाच्या संबंधाने. मी थोडासा तेवढा विचार मांडतो आणि थांबतो. महाराजांचं वक्तव्य तुमच्यासारखंच मलाही ऐकायचंय, त्यामुळे थोडंसं बोलतो आणि थांबतो.
मम्मटांनी काव्यप्रकाशामध्ये कोणत्याही काव्याची जी काही प्रयोजनं असतात त्या प्रयोजनाचं संकलन करून जे चिंतन मांडलंय ते चिंतन काव्यप्रकाशाच्या नंतर झालेल्या सर्व साहित्य साहित्यकृतींमध्ये प्रकट झालेल्या सर्वच्या सर्व प्रयोजनांचं मूळ आहे, मूळ गंगोत्री आहे असं संस्कृत साहित्यामध्ये मानलं जातं. मम्मटांनी असं म्हटलंय की काव्य का निर्माण होतं, सहा प्रयोजनं त्यांनी सांगितली. काव्यम यशसे अर्थकृते व्यवहारविदे शिवेत रक्षतये सद्यः परनिवृत्तये कांता संमित तयोपदेश युजे, अशी एक कारिका मम्मटांच्या नावावर आपल्याला काव्यप्रकाशामध्ये सापडते. या काव्यप्रकाशावर एक संस्कृत भाष्य आहे. त्या भाष्यकर्त्यांनी याचा विस्तारानं या प्रयोजनांचा विचार केला. ती सगळीच प्रयोजनं मला आता विस्तारानं जरी सांगायची नसली तरी सुद्धा सरळ अर्थाने सांगताना एवढं मी निश्चितपणानं म्हणू शकतो की काव्य निर्मितीच्या मागे सहा कारणं असतात. ती व्हावी याच्याकरता काव्य रचना होते. सद्य परनिवृत्तये, आणखीन एक राहिलं, काव्यम यशसे अर्थकृ व्यवहार विदे, व्यवहार सांगण्याकरता, मानवाचा व्यवहार कसा असावा हे सांगण्याकरता काव्य निर्मिती होते. आणि कांता संमित तयोपदेश युजे, कांता संमित म्हणजे पत्नी ज्या पद्धतीनं अत्यंत प्रेमानं उपदेश करते तसा उपदेश करण्याकरता म्हणून काव्याची योजना होते. बहुतेक मम्मटांची पत्नी अत्यंत प्रेमळ असावी, त्यामुळे त्यांनी कांता संमित तयोपदेश युजे असं तरी म्हटलं पाहिजे, किंवा पत्नीला उपदेश करण्याची परंपरा मम्मटांच्या काळाच्या आधीपासून चालत आलेली आहे असा अनुमान तरी या निमित्तानं आपल्याला करायला वावं आहे. दोन्ही गोष्टी आहेत. कदाचित मम्मटांच्या आधीपासून बायको उपदेश करतच असेल आणि बायको हा शब्दच मुळात उपदेशाचा वाचक आहे असं वाटण्यासारखी परिस्थिती तुमच्या हसण्यावरून तुमच्याही जीवनात आहे असं मला वाटतंय. पण त्यात गैर काही नाही आहे. कारण काय आहे, उपदेशाचा विचार करताना तीन पद्धतीचा उपदेश केला. प्रभुसंमित उपदेश, सुरत संमित उपदेश आणि भार्या संमित उपदेश, असा काही विचार त्या संबंधानं आलाय, वेदांतात आला.
एखादा मालक नोकराला जसा आज्ञार्थी सांगतो हे कर, तसा उपदेश म्हणजे प्रभू संमित, मालकाने नोकराला केलेला उपदेश. सुहृद संमित म्हणजे मित्रांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे, आणि कांता संमित म्हणजे पत्नीनं केलेल्या उपदेशाप्रमाणे. असे तीन प्रकार उपदेशाचे मानले जातात. असो, हे काय आहे, हे कर असं सांगणं हा एक उपदेश. मित्र कसं सांगतो, तो हे कर असा आज्ञार्थी मित्र नाही बोलत. तो काय करतो, मला असं वाटतं तू हे करावंस, मला असं वाटतं की तू हे करावंस, तू केल्याने हे केल्याने मला बरं वाटेल, असं जेव्हा मित्र बोलतो तेव्हा स्वाभाविक आपल्याला तसं करावं वाटतं. हा मित्राचा उपदेश. आणि तुम्ही असं करा किंवा तुम्ही असं करावं असं मला वाटतं, अशा दोन्ही अर्थाने पत्नी बोलत नाही. पत्नी उपदेश कसा करते, आज्ञार्थी ती बोलत नाही. असं करावं असं मला वाटतं असं तिचं मत कधी आपल्यावर लादत नाही. मग ती कसा उपदेश करते, असं करताना असं म्हणलं की हा करतो, म्हणजे अत्यंत प्रेमानं अत्यंत सहजतेनं अंतःकरणामध्ये कोणत्याही विकल्पाची उत्पत्ती होऊ न देता उपदेश करण्याची जी कांतेमध्ये प्रवृत्ती असते तशा पद्धतीचा उपदेश करण्याकरता काव्याची निर्मिती होते, हे मम्मटांनी आपल्याला सांगितलं. मी ह्याच्याकरता हे आपल्याला सांगितलं, मग हेच खरं साहित्य आहे असं म्हणायला आपल्याला वाव आहे, याकरता म्हणून मी बोलत राहील. संपत्ती मिळवण्याकरता त्या काळात लोकांनी काव्य केलं नाही असं नाही, कितीतरी अशी काव्य आहेत. कालिदासाचं एखादी रचना बघून भोजराजांनी गळ्यातला कंठा काढला, देऊन टाकला. दारिद्र्य दूर करण्याकरता म्हणून त्या काळामध्ये लोकांनी काव्य केलं. भारवीचं चरित्र आपण पहा संस्कृत साहित्यामध्ये, भारवीचं चरित्र पहा. भारवीचं चरित्र बघितलं तर कळतं, अरे आपल्याला काही संपत्ती मिळावी याच्याकरता त्यांनी एक श्लोक तयार करून एका राजाला विकल्याचं वर्णन आहे त्यांच्या चरित्रात. सहसा विदधीत न क्रियाम अविवेक परम आपदाम पदम वृणुते विमृशकारिणम गुणलब्धा स्वयमेव संगा कवी आहे, माझं नाव भारवी आहे. एका श्लोकाची मी रचना केली, आपण बघा, आपल्याला उचित वाटला तर त्याचा योग्य मोबदला तुम्ही मला द्या. राजाने वाचलं, सहसा विदधीत, माणसानं कोणती गोष्टी एकदम अविवेकानं करू नये, कारण वृणुते ही विमृशकारिणम गुणलब्धा, काय रचना करायची, रचना केली, राजाला दिली, राजाने ती रचना वाचली, त्याला बरं वाटलं, त्यांनी या एका श्लोकाच्या मोबदल्यामध्ये भारवी कवीला एक लाख सुवर्ण मुद्रा दिल्याचा इतिहास आहे. आपण साहित्याचा इतिहास, संस्कृत वाङ्मयाचा इतिहास याचे जवळजवळ तेरा ते अठरा खंड रचले आणि त्याच्यामध्ये सगळ्याचाच एका एकूण परामर्श घेतलाय. त्याच्यामध्ये या श्लोकाचा उल्लेख आहे. कशाकरता मी हे बोललो तर संपत्ती मिळव. कालिदासासारखा मोठा कवी अद्यापीपर्यंत अद्यापि तत्तुल्य कवेर अभावात अनामिका सार्थवती बभुव असं कालिदासाचं वर्णन केलं जातं. पुरा कवी नाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासा अद्यापि तत्तुल्य कवेर अभावात अनामिका सार्थवती बभुव. ते हे अंगठा जो आपण नेहमी दाखवतो अनेकांना, आणि आता या अंगठ्यावर आपल्या लोकप्रियतेचं मूल्य अवलंबून आहे. आपण जर फेसबुक व्हॉट्सअप वापरत असाल तर असं करणं याच्यामध्ये असं नाही झालं. पण आता हे सोशल मीडिया हे प्रकरण असं आलंय की तिथं अंगठा नाही दाखवला तर भांडण होतं आणि संबंधामध्ये बिघाड होतो. काय माझ्या करताय का? नाही, माझ्या करता नाही. हा, मला ऐकू आलं नाही म्हणून. तर ते याला म्हणतात अंगठा, याला म्हणतात तर्जनी, याला म्हणतात मध्यमा, याला म्हणतात अनामिका आणि याला म्हणतात करांगुली. पाच बोटांची पाच नावं आहेत. तर या पाच नावांपैकी अंगठी आपण घालतो ते जे बोट, त्याला अनामिका अशी संज्ञा आहे. अनामिका या शब्दाचा अर्थ काय? नाव नाही ते. अनामिका, जिला नाव नाही ते, असं आहे ना. तर आता नाव नाही ते, मग या बोटाला अनामिका म्हणतात कारण या बोटाला नावच नाही आहे. आणि गंमत अशी झाली की नाव नाही हेच याचं नाव झालंय. लक्षात आलं का? तर हे नाव नाही असं या बोटाला का झालं? तर याचं कारण हे आहे की हे काही जुने कवी आपल्यामध्ये श्रेष्ठ कवी कोण आहेत हे मोजायला बसले. पुरा कवी नाम गणना प्रसंगे. आणि गणना करताना ते म्हणाले काढा आपल्यातली नावं काढा, कोण कोण मोठे कवी कोण कोण. तर एकाने सांगितलं कालिदास. तर जिथे ते मोजायला बसलेला एक होता तो म्हणाला चला कालिदासाच्या नावानं मी करंगळी मोडली, तो सार्थ आहे असं कालिदासाच्या संबंधानं म्हटलं जातं. मग आता हे जर चिंतन केलं तर कालिदासाचं सगळंच वाङ्मय, महाकवी आहेत ते, ते सगळंच वाङ्मय, ते सगळंच साहित्य जर बघितलं तर काव्यम यशसे हे पटायला हरकत नाही. यशसे अर्थकृते हे सोडून द्या, पण व्यवहार विधेयक शिवेत रक्षतये सद्य परनिवृत्तये आणि कांता संमिततयोपदेश युजे ही चारही प्रयोजन आपल्या संत वाङ्मयातून आपल्याला दिसून येतात ना. कोणत्या संतांनी आपल्याला व्यवहार शिकवला नाही?
अहो, परमार्थ सांगणं याचा अर्थ व्यवहाराचा निषेध करणं असा होत नाही ना, असा होत नाही. आणि तसं जर कुणी मानत असेल तर त्याला नीट व्यवहार कळाला नाही असा अर्थ करावा लागेल. माझे आजोबा असं म्हणत असत, माझ्या आजोबांचं एक वाक्य सांगतो. माझे आजोबा असं म्हणत असत की शुद्ध अंतःकरणानं व्यवहार करणं हाच परमार्थ असतो आणि अशुद्ध अंतःकरणानं परमार्थ करणं हाच शेवटी व्यवहार ठरत असतो. कोणत्या संतांनी आपला व्यवहार टाकलाय? कोणत्या संतांनी आपला व्यवहार सोडून देवासमोर बसून आपला काल व्यतीत केलाय? आपली आपली कामं ते करतच होते. व्यवहाराचा परमार्थाशी विरोध नाही, परमार्थाचा कुणाशीच विरोध नाही. अहो, लोकांचा जीव घेणारा वालाकोळी सुद्धा परमार्थानं वाल्मिकी होऊ शकतो की ज्यांच्या मुखातून आलेला पहिला अनुष्टुप छंदातला श्लोक हा या जगताला अनुष्टुप छंद नावाचा छंद देऊन गेला. आपल्याला माहिती आहे, मला सगळा विषय सांगावा असं नाहीये. त्यांनी त्या पारध्याचा निषेध केला आणि त्यांनी सांगितलं की निषाद तू हे तुझा तुझा मी धिक्कार करतो. मा निषाद प्रतिष्ठाम त्वमगम शाश्वती समा यत्क्रौंच मिथुनादेकम अवधिः काम मोहितम. वाल्मिकींच्या मुखातून एक श्लोक बाहेर पडला. आपल्याला रामायण माहिती आहे. वाल्मिकी ऋषी अरण्यामध्ये गेले होते, बरोबर भारद्वाज होते. दोघे असे विहार करत असताना एका पारध्याचा बाण झाडावर बसलेल्या एका पक्ष्यांच्या जोडीपैकी नराला लागला आणि तो नर अत्यंत विवळत खाली पडला आणि मेला. आपला पती मेला हे म्हणल्यानंतर त्याची जी पत्नी होती, जी पक्षिणी, तिने खूप विलाप केला. त्याचं पडणं, तिचं रडणं याचा एक अत्यंत संवेदनशील अंतःकरण असणाऱ्या वाल्मिकी ऋषींवर त्याचा एक प्रभाव झाला पडला आणि त्यांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली. मा निषाद प्रतिष्ठाम, हे निषादा, मी शाप देतो, तुला कधीही प्रतिष्ठा प्राप्त होणार नाही. का बाबा? यत क्रौंच मिथुनादेकम अवधिक काम मोहितम. काम मोहित झालेल्या या क्रौंच पक्ष्यांच्या जोडप्यापैकी एकाला तुला मारावं वाटलं आणि तू त्याला मारलंस, तुझा निषेध असो. अनुष्टुप छंद पहिल्यांदा प्रकट झाला. त्यांच्या मुखातून ही शापवाणी, अंतःकरण शोकमग्न झालेल्या वाल्मिकी ऋषींच्या मुखातून ही शापवाणी बाहेर पडली.
शोक श्लोकत्वम आगतः असं रामायणाचं वर्णन आहे. अंतःकरणातला शोक श्लोक रूपानं प्रकट झाला, हे पहिलं वाङ्मय आहे. वाङ्मयाच्या इतिहासातलं पहिलं वाङ्मय म्हणावं ते हे आहे, जे वाल्मिकी ऋषींच्या मुखातून प्रकट झालं. ब्रह्मदेव प्रकट झाले आणि ब्रह्मदेवानी सांगितलं की तुमच्या मुखातून जी शापवाणी बाहेर पडली हा छंद या जगताला आनंद देऊन जाईल. आणि तेव्हा या छंदाची रचना झाली. अनुष्टुप छंद हा पहिल्यांदा प्रकट झाला. हे रामायणाचा इतिहास आहे. मी हे सगळं का सांगतो आपल्याला, तर मम्मटांनी सांगितलेल्या प्रयोजनांपैकी चार प्रयोजन ही संत वाङ्मयामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि असं हे संत वाङ्मय हे खऱ्या अर्थाने वाङ्मय म्हणावं असं आहे, कारण ते मुखातून प्रकट झालं. मला कधी कधी गंमत वाटते, म्हणजे मला कुणाचा अपमान करायचा नाहीये, पण मला गंमत वाटते, हे नवकवी वगैरे जे असतात की नाही, ते असं कागद वगैरे पुढे घेतात, लिहितात, नाही आवडलं की कागदाचा चोळामोळा करतात, टाकून देतात, मग दुसरा कागद घेतात, मग तोही आवडत नाही म्हणून त्याचाही चोळामोळा करून टाकून देतात. मग खिडकीच्या बाहेर किती कागद गोळा झाले याच्यावरून कोणता पुरस्कार द्यायचा हे ठरतं म्हणे, असं म्हणतात. मला माहिती नाही, म्हणजे मी काय त्या क्षेत्रातला तज्ञ नव्हे, पण असं मी ऐकून आहे, हे असं होतं म्हणे, असेल कदाचित. मला आश्चर्य वाटतं की तुकाराम महाराजांनी असं कधी केलं असेल का, की ज्ञानेश्वर महाराजांनी असं कधी केलं असेल का, हे की पुरंदरदास दासांनी असं कधी केलं असेल का की एखादा अभंग त्यांच्या मुखातून प्रकट झाला आणि एखादं यमक जमलं नाही म्हणून कागद चोळामोळा करून टाकला आणि दुसरा कागद घेऊन मग पुरंदरदासांनी नवीन अभंगाची, असं झालंय? असं नाही आहे. संत वाङ्मयाला वाङ्मय म्हणण्याचं कारण एवढंच आहे की या वाङ्मयाचं मोठेपण हे आहे की हे वाङ्मय व्याकरणाच्या नियमात बसत नाही, या वाङ्मयाच्या नियमात व्याकरण तयार होत असतं. आणि म्हणून जे वाङ्मय व्याकरणालाही जन्म देतं त्या वाङ्मयाला माझ्या दृष्टीने मूल्य आहे, महत्व आहे, आणि ते वाङ्मय आपलं कल्याण करेल असं मला निश्चित असं वाटतं. आणि म्हणून संत वाङ्मयाच्या थोड्याशा परिशीलनानं, थोडासा त्याचा जो स्पर्श माझ्या जीवनाला झाला त्या अनुषंगानं संत वाङ्मय हे परिपूर्ण, परिपक्व आणि व्यापक अंतःकरणातून प्रकट झालेलं वाङ्मय आहे असं म्हणण्याला कोणताही प्रत्यवाय नसावा असं मला वाटतं. तोच आपल्या सर्वांचाही अनुभव आहे याची मला कल्पना आहे. याचा अर्थ मी पुन्हा एकदा समारोपाकडे येत असताना या वाक्याचा पुनरुच्चार करतो. याचा अर्थ संत वाङ्मय सोडून इतर वाङ्मयाला वाङ्मय म्हणू नये अशी माझी मुळीच भूमिका नाही. मला कुसुमाग्रजही तेवढेच प्रिय आहेत, मला आरती प्रभूही तेवढेच प्रिय आहेत, मला सुरेश भटांच्या गझलाही तेवढ्याच प्रिय आहेत, मला आपल्याच धारवाडमध्ये राह राहणाऱ्या अनेक लेखकांना तिथलं वाङ्मय, भले ते महाराष्ट्रातले असतील, भले ते महाराष्ट्र मराठी भाषेमध्ये वाङ्मय निर्मिती करणारे असतील, परंतु त्यांनी जी वाङ्मय निर्मिती केली ती मात्र कर्नाटकातल्या वातावरणातून केली. कदाचित यामुळेच त्या वाङ्मयाला उंची प्राप्त झाली असेल आणि कदाचित कर्नाटकात राहिल्यामुळे मराठी भाषा वापरल्यामुळे वाङ्मयाला उंची प्राप्त झाली असेल. अशा या दोन्ही प्रांताचं सौदार्हपूर्ण एकमेकांशी असणारं समायोजन हे कदाचित त्यांच्या वाङ्मयाच्या यशस्वीतेचं रहस्य असू शकेल. याचं मी आत्ता बोलत नाही, परंतु तो एक स्वतंत्र चिंतनाचा विषय होईल. पण ही सगळीच मंडळी आपल्याला पूज्य असली तरी संत वाङ्मयाच्या दृष्टीने माझं थोडंसं चिंतन असल्यामुळे मी त्या अनुषंगाने बोललो. बाकीच्या वाङ्मयाचा माझा फारसा अभ्यास नाही. याच्यातला फारसा शब्द हा मघाशी सांगितलेल्या अर्थानेच पुन्हा वापरला गेलेला आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित करतो. आणि या वाङ्मयाच्या अनुषंगानं स वाङ्मयाचे जे काही स्रोत आहेत, वाङ्मयाच्या ज्या ज्या विविध पद्धतीनं या वाङ्मयाच्या अभिव्यक्तीची जी साधनं आहेत त्या सर्व साधनांचा आधार घेऊन आतापर्यंत इथल्या मराठी साहित्य मंडळाने या वाङ्मयाची जोपासना आणि या वाङ्मयाचं संवर्धन मराठी वाङ्मयाचं केलेलं आहे. मगाशी राज्यपालांचा संदेश वाचून दाखवताना सुद्धा या ओवीचा उल्लेख झालाय. माझा मराठाची बोल कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, हे ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं काय, किंवा साहित्यामध्ये काय असावं याचं चिंतन करताना ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायाच्या नमनामध्ये आपल्या सद्गुरूंच्या चरणाजवळ माझ्या वाङ्मयामध्ये कोणते गुण असावेत हे सांगताना जे मागितलंय त्याचा फक्त उच्चार करतो आणि मी थांबतोय. की ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात आपल्या सद्गुरूंना की माझ्या वांग तुमची कृपा असावी म्हणजे माझं वाङ्मय सिद्ध होईल. मग ही कृपा कोणत्या अर्थाने माझ्या वाङ्मयात प्रकट व्हावी हे मागताना ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय, नवरसी भरवी सागरू, करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाची गिरीवरू निफजवी माये, साहित्य सोनियाची खाणी, उघडवी देशेची अक्षोणी, विवेकवेलीची लावणी होदे सैंघ, संवाद फळ निधाने, प्रमेयाची उद्याने, लावी म्हणे गहने निरंतर, पाखंडाचे दरकुटे, मोडी वागवाद आव्हाटे, कुतर्काची दुष्टे सावजे फेडी, श्रीकृष्ण गुणी माते, सर्वत्र करिवो सरते, राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये, ये मराठीची नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरे हो दे या जगा, तू आपुलेनी स्नेह पल्लवे, माते पांघरुशील सदैवे, तरीच आता हे आघवे निर्मीन माये. हे ज्ञानेश्वर महाराज आपल्या सद्गुरूंच्या चरणाजवळ मागतात आणि सगळ्या साहित्याच्या निर्मितीच्या मागे अंतःकरणातला स्नेह असतो हे ज्ञानेश्वर महाराज अधोरेखित करतात. त्या स्नेहाने आपण सर्वजण साहित्याशी बांधले गेलेलो आहोत आणि तो स्नेह साहित्याबरोबरचा आपला वृद्धिंगत व्हावा आणि त्या स्नेहापोटी साहित्याने भरभरून देऊन आपलं जीवन उजळून टाकावं अशी प्रार्थना संत साहित्याच्या आणि नंतरच्या लोकसाहित्याच्या चरणी मी करतो आणि लांबलेला वाकविस्तार सीमित करतो. आपल्या सहनशीलतेला पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि थांबतो. नमस्कार.